माझ्या अंगणात झटक फटक वाट मी पाहते विष्णू नारायण. नात सडा सारवण माझ्या दाराहून वाट पाहते सूर्यनारायण. नमस्कार माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींना शुभ सकाळ. तर मैत्रिणींनो, आज सकाळ छान असा दिवस उगवलेला आहे आणि सुंदर अशी सकाळ. माझी देवाची देवपूजा झाली, आपली तुळशीची पूजा झाली, आपल्या अंगणामध्ये धूप दीपांचा वास छानपैकी दरवळत आहे. आणि मैत्रिणींनो, आज आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडव्याच्या आणि आपल्या मराठी नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला, आपल्या अंगणामध्ये मैत्रिणी थोडी थोडीशी फुलं आहे ते मी आपल्या बाप्पाला वाहण्यासाठी आणि गुढीपाडवा म्हटल्यावर गुढीला आपल्याला हार बनवायचा आहे. तर हार बनवण्यासाठी थोडी थोडीशी अंगणातील मैत्रिणींनो आता मी आपल्या फुलं तोडून घेणार आहे. ते या बघा इकडं आहे ते आबोलीची मस्तपैकी छान फुलं. तर हे बघा अशी मस्त आबोलीची फुलं आता मी थोडीशी तोडून घेते मैत्रिणींनो. हे बघा आबोलीची. त्यानंतर एक ताट घेते मैत्रिणींनो, ताटामध्ये आपण हे सगळे फुलं ठेवून घेऊया. त्यानंतर आहे इकडे आपला मोगरा. तर मोगरा ही मस्ती मैत्रिणी मस्तपैकी उमललेला आहे. छान अशी सफेद फुलंही मोगऱ्याला आलेली आहे ते. तर जे जे आपल्या अंगणात फुले आहे ते मैत्रिणी ते सगळे फुले मी तोडून घेणार आहे. त्यानंतर इकडे आहे शेवंती. हे बघ, शेवंती ही छान फुललेली आहे, पिवळी फुलं मस्तपैकी उमललेली आहे ते. तर आपल्याला गुढीला बनवायचा आहे हार आणि आपल्या बाप्पाला तुळशीला वाहण्यासाठी आपण सगळे आता इथे फुले तोडून घेत आहे मैत्रिणी मी. तर बघा अशी मस्तपैकी पिवळी फुलं. आपल्या अंगणामध्ये छानपैकी सोनचाफा देखील आहे. सोनचाफ्याची मैत्रिणी मी फुलं तोडून घेते, कारण पहिलं तर जास्त काही फुलं नव्हती म्हणून अगदी ही चाफ्याची सोनचाफ्याचीच फुलं तोडून त्याचा हार बनवायचा. आपला झेंडू आत्ताच लावलेला आहे, जास्त काही फुलं आलेली नाही आहेत, पण थोडे थोड्या कळ्या उमलायला लागलेल्या आहेत ते. आज नवीन वर्षाची सुरुवात आपल्या बाप्पासाठी कमी कमी जास्त उमलले नाही, पण थोड्याशा कळ्या का होईना 4-5 फुले मी मैत्रीण तोडून घेते. तर नंतर छान असे उमलणारच आहे ते. तर चला आता थोडीशी कळ्या का होईना मी तोडून घेतल्या ते इथे. तर चाललेली आहे आपल्या इकडं पूजेची तयारी. तर गुढीसाठी आपण एक बांबू स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता गंधगोळी वगैरे लावून आपला त्या गुढीची तयारी करायची आहे मैत्रिणींनो. तर इकडे सगळं काही जे काही आंबा आणि लिंबाचा म्हणजे लिंबाचा डगळा आणि आंब्याचा डगळा देखील आणलेला आहे. तर आयुर्वेदामध्ये मैत्रिणींनो लिंबाला सगळं खूप सारं महत्त्व आहे, म्हणून आजच्या दिवसाला गुढीला आपण लिंबाचा डगळा लावतो. आणि इकडे हे बघा पूजेची देखील सगळी तयारी झालेली आहे, ताट वगैरे केले, माळही करून झालेली आहे. आणि गुढीसाठी जे काही गाठी लागतीये, गूळ वगैरे सगळं मी ताटामध्ये घेतलेलं आहे मैत्रिणींनो. तर चला आता आपण पूजा करून घेणार आहे मैत्रिणींनो. आणि लिंबाचा डगळा आपण आपल्या दरवाजाला देखील मैत्रिणींनो लावतो. तर ह्या लिंबाचं खूप सारं महत्त्व आहे. आणि आज आनंदाची गुढी आपण प्रत्येकजण आपल्या घरासमोर उभारतो आणि आनंदी आनंद सगळीकडे नांदू दे. तर हे नवीन वर्ष सगळ्यांच्या आयुष्यामध्ये नवचैतन्य भरभरून घेऊन येऊ दे अशी आपण आपल्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना करू मैत्रिणींनो आणि गुढी उभारून घेऊ. तर चला आता मी नवीन वस्त्र आपल्या गुढीसाठी घेतलेले आहे, त्याच्या मिऱ्या वगैरे त्या वस्त्राच्या साडीच्या घालून घेते मैत्रिणींनो आणि आपण गुढीची तयारी करू. तर बघा मस्तपैकी मी आपल्या साडीच्या मिऱ्या घालून घेते इथं. तर सगळी आपल्या गुढीची मैत्रिणी इकडे तयारी झालेली आहे. हे बघा मस्तपैकी मिऱ्या आल्या ते. तर इकडे सगळं बांधून घेतलंय आपलं गाठी, फुलांची माळ, कडू, लिंबाचा डगळा, आंब्याचा डगळा. आणि आता हे बांधून घेते मैत्रिणी मी रश्शीनी. आणि रश्शीने बांधल्यानंतर हे बघा आता हा गडवा आपला स्वस्ती काढलेला आहे आणि हा गडवा असा उलटा लावायचा याच्यावरती गुढीला. तर चला मैत्रिणी आता आपण घेऊया गुढी उभारून आणि पूजा वगैरे करू. आता वरती बांधायला लागेल. पूजेसाठी मैत्रीण मेन लागते ते धना आणि गूळ. तर नैवेद्यासाठी हाच आपला मेन प्रसाद असतो. तर चला आता मी घेते आपल्या गुढीची पूजा वगैरे करू मैत्रिणी. छान मैत्रिणी आता पूजा झालेली आहे आपल्या गुढीची. आणि आज आपलं गुढीपाडवा नवीन मराठी वर्ष म्हटल्यावर सगळ्यांच्याच घरामध्ये गोडाधडाचं नैवेद्य असणार आहे. कुणाचा पुरणपोळीचा, कुणाचा खीर चपातीचा, कुणाचा श्रीखंडपुरीचा, तर सगळ्यांच्या घरामध्ये घमघमाट सुटलेला असणार आहे. आता चला मी वळते आपल्या किचनमध्ये आता स्वयंपाक करण्यासाठी.
आपलं पुरण छानपैकी शिजलेलं आहे मैत्रिणी. पुरण येळून घेते मी. आणि आता पुरण येळल्यानंतर इथे गुळ मी हे करून ठेवलाय, सुरीनी काढून ठेवलाय. आणि आता पुरण छानपैकी आता त्याचा कड घेणार आहे मैत्रिणी. तर आजचा आहे आपला असा पुरणपोळीचा स्वयंपाक. आता माझं पुरणही वाटून झालेलं आहे मैत्रिणी आणि आता माझी चाललेली आहे इकडे साराची तयारी. तर आपला कांदाही मस्तपैकी परतायला ठेवलेला आहे मी गॅसवरती. आणि हे बघा, जो काही साराला मसाला लागतो, हिरवी मिरचीचा सार बनवणार आहे, कोथिंबीर, लसूण आणि खोबरं, तर असं घालून मी मिक्सरमधून वाटून घेते आणि झटपट आता आपण सार बनवू. इकडे माझी चाललेली आहे साराला तयारी मैत्रिणी. कढईत छान असं तेल तापाय ठेवलेलं आहे. तेलामध्ये बघा आपण लसूण टाकून घेतोय सगळ्यात पहिल्यांदा. लसूण मस्तपैकी फोडणी बसून द्यायची आहे लसणाची. त्यानंतर टाकून घेते मी आपला कढीपत्ता मैत्रिणी. कढीपत्ताही छान तडतडलेला आहे. जास्तीचे काय मसाले टाकायचे नाही आहेत. हळद पावडर आणि जो काय आपला साठवणीचा थोडासा मसाला आहे तो, आणि कांदा लसूण मसाला मैत्रिणी अर्धा चमचा, आणि एक आपला धना पावडर 1-1.5 चमचा टाकून घेते. आणि लाल तिखट मी टाकलेलं नाही मैत्रिणी, कारण आपण मसाल्यामध्येच हिरवी मिरची वाटलेली आहे. तर बघा अशी मस्तपैकी इथे फोडणी बसलेली आहे. तर आपला झटपट आता पटकन आता हा असा सार बनवून घेणार आहे मैत्रिणी. आणि जे काही वाटण केलेलं आहे मैत्रिणी ते टाकून घेऊ आपण. तर बघा हे वाटण केलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, ते मस्तपैकी परतून घेऊ. आणि आपण जे काय येळवणी काढलेलं आहे तेच पाणी आता सगळ्यात पहिल्यांदा मी टाकून घेणार आहे. तर आता मसाला 2 मिनिटं असं परतून देऊ. तर छानपैकी मैत्रीण बघा आपला मसाला परतलेला आहे मस्तपैकी. साईडने कसं तेलही सुटलंय. कमी गॅसवरती अगदी मी हा मसाला परतून घेतलेला आहे. आणि जे काही येळवण्याचं पाणी निघालेलं होतं मैत्रिणी, तर एवढं सारं मी येळवण्याचं पाणी आता आपल्या कढईमध्ये ओतून घेते. तर मस्तपैकी आता आपला इकडे बनलेला आहे सार मैत्रिणी. आणि मिक्सरचं भांडं थोडंसं धुवून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतून मी तेही टाकून घेते. बघा आता एवढा आपला सार बास होणार आहे मैत्रिणी. तर छानपैकी आता याला एक उकळी येऊन देऊ. 5 मिनिटामध्ये उकळी येणार आहे. आणि वरतून आपण थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. जास्तीची कोथिंबीर असली का एकदम टेस्टी आपला सार बनतो मैत्रिणी. झटपट बघा आता आपल्या पुरणपोळीमधला इथे सार बनलेला आहे. एक उकळी घेऊ म्हणजे आपला सार इकडे तयार मैत्रिणींनो. चवीनुसार 1 चमचाभर मी मीठ टाकून घेते आणि आता छान आता उकळून देऊ. तर मैत्रिणी आजचा आपला गुढीपाडव्याचा पुरणपोळीचा आमरस पोळीचा स्वयंपाक इथे तयार आहे. तर आता मी थाळी भरून घेतलेली आहे. तर जे काही मेनू आजचा बनवलेला आहे संपूर्ण मेनू आहे. बाप्पाला आपल्या नैवेद्य झाला आणि आता थाळी भरलेली आहे ती जेवणासाठी. तर बाय मैत्रिणी, गुढीपाडव्याच्या पुन्हा एकदा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.